मी कंपोस्ट घेतलं 1300 रुपये.
नवीन?
हो, नवीन.
नवीन 1000 रुपये.
हां, नवीन नाही, मोटर टाकूची आहे ना. सगळ्या आजारांवरती एक थेरपी येते. फक्त त्याच्यात जे झाडं 800 रुपयात, 900 रुपयात हो. आता बंद केलात ना तर बंद होणार पुन्हा, सगळं असंच होणार. आवाज माझ्याजवळ पण असंच आहे, बंद राहिलो ना की ह्या त्रास येतात.
परवा मोटर घालून आलेले.
आमच्या फोटोशूटमध्ये आणि ह्यांच्या फोटोशूटमध्ये फरक आहे ना. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, सध्याचे दिवस तुमका माहिती असत, सध्या आपल्या कोकणात सगळ्यात मोठं उत्सव होणारा जो असा तो गणपती उत्सव. ह्याच्यासाठी आपले कोकणकर भरपूर प्रमाणात चाकरमनी सुट्टी काढून ह्या गणपती उत्सव घेतात. पण मग ह्यो गणपती उत्सव एवढंच महत्त्वाचो आपल्यासाठी, कारण मग एकमेव लाडको दैवत, जे देव बोललो जाता तो असा गणपती बाप्पा. तर मग सध्या असा गणेश चतुर्थी आणि यांचे दिवस चालले असत. आता ह्या उत्सवात बऱ्याचशा गोष्टी भेटतात. तर मग एक असं होतं की हैसर एक चांगला डेकोरेशन होता, ते डेकोरेशन बघण्यासाठी म्हणून आपण हैसर इलाव. तर मग ह्या प्रयत्नात तुमचो तर सहभाग असाच, पण मग जर असं वाटतं तर की ह्या गोष्टी कशा आहेत की डेकोरेशन तर चांगला, पण मग ह्या डेकोरेशनमध्ये आपण किती मेहनत घेतो आणि तो कसं उभारतो देखावो ह्याच्यात भरपूर महत्त्व असतं. ह्याच्या मागे असलेली जी महत्त्वाची गोष्ट असा ना ती असा मेहनत. तर मग ही तुमका दाखवण्याचा एक प्रयत्न होतो. आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम आयडी फॉलो करूचा असाल तर कोकणासाठी_कायपण या इंस्टाग्राम आयडी पण फॉलो करा. मित्रांनो, चला जाऊया आणि ह्यो देखावा बघून घेऊ. तर मग आता आपण हैसर बघताव ना, तर मग हैसर आता तू वारकरी संप्रदायवालो जो सीन आहे ना, तू तू बनवलंस देखावो, तर मग ह्या तुझ्या मनात कसा येईला वारकरी संप्रदायच करूया?
असे व्हिडिओ बघितले होते मी एक.
हां.
आणि ते मला आवडली ती व्हिडिओ.
अच्छा.
त्याच्यावरनं म्हटलं यंदा म्हटलं ह्या बनवूया.
हां.
आणि म्हटलं माझ्या भावाबिवाक सांगितलं, बहिणी मुंबईचे राहतात.
होय.
त्यांका मी सांगितलं, म्हटलं माका पाठवशाल काय?
हां हां.
तर मी त्यांका सांगितलं पाठवते, म्हणून मी म्हटलं पाठवतात तर म्हटलं रेडीमेड मग करूया आपण.
करूया, बरोबर आहे. मग पण मग ही जी स्पर्धा आहे ना, तर ही स्पर्धा आता सगळीकडे थोडंफार माहीत होतं, तर मग तुका तुझ्यापर्यंत स्पर्धा कशी येईल ही?
माझाच एक मित्र हा, तो बोलता तू दरवर्षी एवढा चांगला डेकोरेशन करतो ना, तर म्हटलं यंदा पण टाक.
हां.
आणि एक स्पर्धा लागलेलीच हा.
हां.
सोशल मीडियावर त्यांनी म्हटलं फेमस झालेली हा.
होय होय.
म्हटलं त्याच्यावर टाक तू.
अच्छा.
म्हटलं टाकलं त्याच्यावर.
बरं बरं. आणि आता तुका आनंद तर झालोच असणार, कारण तुका समजलं असत की तुझा नंबर इलो. तर मग तुका अपेक्षा होती काय नंबरची?
नाही, अपेक्षा तर नाही होती, पण मी म्हटलं आपण एवढे लोक जण टाकतात व्हिडिओ, आपली पण गणपतीची आणि आपल्या डेकोरेशनची व्हिडिओ जाऊ दे, सगळीकडे पसरू दे.
होय होय.
म्हणून मी पण टाकलं त्याच्यावर.
बरोबर. धन्यवाद, खूप खूप छान.
माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर kokanasathi_kaypan Instagram ID पण फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.